तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वाढीव आलेली वीज बिले कमी करण्यासाठी अक्षय पाटील यांनी गाठले महावितरण कार्यालय. जळगाव जा तालुक्यातील अनेक ग्राहकांना महावितरण कंपनीने अव्वाच्या सव्वा बिले दिली. सदर वीज बिले ही रिडिंगला धरून नसून निव्वळ ग्राहकांची लुटमार असल्याचे दिसत आहे. वाढीव बिले कमी करावी यासाठी ग्राहकांनी महावितरण कार्यालयाकडे खूप वेळेस लेखी तक्रारी केल्या, मात्र अधिकारी ऐकून घ्यायच्या तयारीत नसल्याचे दिसून येते. त्यामुळे त्रस्त झालेल्या काही ग्राहकांनी युवा आंदोलक अक्षय पाटील यांना सर्व विषय सांगितला असता त्यांनी तात्काळ महावितरण कार्यालय जळगाव जामोदचे उपकार्यकारी अभियंता चौबारावाला साहेब यांच्याकडे जाऊन आलेल्या सर्व समस्या सांगितल्या व सविस्तर चर्चा केली. यासोबतच कार्यकारी अभियंता तायडे साहेब मलकापूर यांच्याशी सुद्धा दूरध्वनीवरून चर्चा केली. त्यानंतर ज्या ग्राहकांनी महावितरणकडे तक्रारी केलेल्या आहेत त्यांची वाढीव वीज बिले कमी केले नाही तर महावितरण कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज दिनांक 25/8/2025 ला उपकार्यकारी अभियंता यांना याप्रसंगी देण्यात आला.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.